सध्या स्विगी आणि झोमॅटोचा जमाना आहे. आपण ऑनलाईन झटपट ऑर्डर केली की जेवण असेल किंवा इतर कुठलीही गोष्ट असेल ती आपल्या दरवाजापर्यंत येऊन पोहोचते. मात्र हे जे Delivery बॉईज असतील त्या Delivery बॉईजमध्ये अनेक महिलासुद्धा आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येत आहेत की आपलं घर चालवण्यासाठी या महिलासुद्धा Delivery देण्याचं काम करत आहेत. आणि माझ्यासोबत आता 53 वर्षीय महिला आहेत, आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. ताई, स्वागत आहे आपलं लोकमतमध्ये. काय सांगाल, आज तुम्ही किती वर्षापासून Delivery देण्याचं काम करताय? तुमचं वय 53 आहे, नेमकी कशी परिस्थिती आहे आणि हे सर्व तुम्ही कसं हँडल करता?
आज 8 वर्ष झाले मी झोमॅटो रायडर म्हणून काम करते. माझ्या पलावा एरियामध्ये आत्तापर्यंत मला असा दुसरा प्रॉब्लेम नाही आला आहे, परंतु Delivery चार्जेस कमी आहेत आणि रात्रीच्या वेळेस झोन सोडून मला पाठवतात ऑर्डर द्यायला, तरी मी जाते आणि रिटर्न येताना एम्प्टी येते. गाडीचा पण तसाच प्रॉब्लेम झाला, इश्यू झाला, ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात पण कवर नाही. इन्शुरन्स ऑप्शन आहे पण कवर नाही देत ते इन्शुरन्स. आता आमच्यासारख्यांनी घर चालवण्यासाठी फक्त झोमॅटो रायडर म्हणूनच मी काम करू शकते. एज लिमिटमुळे मला दुसरा जॉब पण भेटत नाही आहे. माझ्या घरात मी एकटीच कमवणारी आहे.
आपण कुठे राहता ताई डोंबिवलीमध्ये आणि किती वर्षांपासून आपण Deliveryचं काम करताय?
मी भवानी चौकात राहते. आज 8 वर्ष झाले झोमॅटो रायडर काम करते मी.
तुम्हाला नेमक्या काय अडचणी येतात? कधी कधी रात्री पण Deliveryसाठी तुम्हाला जावं लागतं, मग अशा वेळेला सेफ्टी वगैरे तुम्हाला मिळते का?
नाही, सेफ्टी वगैरे नाही, आपल्या रिस्कवरच जायला लागतं. कुठे पण ऑर्डर असले तर मी जाते, नाही म्हणत नाही, परंतु काही ठिकाणी असे प्रॉब्लेम आहेत तिथे मी जाऊ नाही शकत, तरी पण ते जायलाच लागतं. ते बोलतो ऑर्डर दे के आओ, दे के आओ, ऑर्डर दे के आओ, ऐसा बोलते.
तुम्ही घरी एकटे आता कमवणारे आहेत, नेमकी घरची परिस्थिती कशी आहे आणि आता तुम्ही एवढ्या वर्ष इथे काम करताय तर महिन्याला तुमचं जेवढं तुम्हाला पैसे मिळतात त्याच्यात तुमचं घर चालतं का?
नाही, जे Delivery चार्जेस आहे त्याच्यामध्ये आम्हाला पेट्रोल भरायला लागतं, मोबाईलचे रिचार्ज मारायला लागतो, कुठे लांब ऑर्डर असली त्याचे Delivery चार्जेस कमी असतात, त्यामुळे माझं घर खर्च चालत नाही आणि मी एकटीच कमवणारी आणि घरात पण मी एकटीच राहते.
एकट्याच तुम्ही राहता?
आणि सकाळी 9 ते 3 आणि रात्री 7 ते 11 इतका झोमॅटोसाठी मी टाइम देत असते, तरी पण माझं होत नाही आहे, टार्गेट कंप्लीट होत नाही आहे, Delivery चार्जेस कमी येतात. ते काय करायचं मी आता या हालतमध्ये?
दुसरा जॉब पण भेटत नाही मला, त्यामुळे मला हा जॉब पाहिजे पाहिजे.
मग आता तुम्ही कुठलं व्हेकल वापरता सध्या Delivery देण्यासाठी आणि ते तुम्हाला परवडतं का पेट्रोल वगैरे सर्व गोष्टी?
मी सध्या टू व्हीलर वापरते, परंतु ते पेट्रोलमुळे परवडत नसल्यामुळे Delivery चार्जेसची मागणी करते मी. Delivery चार्जेस इन्सेंटिव्ह जास्त हवा आहे, त्याच्यामुळे मग आम्ही करू शकू ना. ट्रॅफिक असली तरी पण प्रॉब्लेम होतो, त्याच्यात पेट्रोल खूप जातं आमचं ट्रॅफिकमध्ये, आणि तरी पण हे लोक Delivery चार्जेस वाढवत नाही. ऑर्डर देऊन या, ऑर्डर देऊन या एवढंच सांगत असता फक्त बस.
हे डिलिव्हरीच्या कामाकडे तुम्ही नेमकं कधी वळालात म्हणजे साधारण?
कोरोनामध्ये माझा जॉब गेला आहे मॅडम, त्याच्यामुळं मला हे मजबुरीने काम करायला लागतंय.
पहिले कुठे ताई तुम्ही जॉब करायचा?
मी इन्शुरन्स डिपार्टमेंटला होते, त्याच्यानंतर स्कूलमध्ये केलं काही दिवस, परंतु तिथे पण करोनामुळं कमी केले माणसं, त्यामुळे मला आता हे रायडिंगचं काम करायला लागतंय आणि मला करायलाच लागणार आहे माझा घर खर्च चालवण्यासाठी.
एखाद्या ऑर्डरमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला तर तुमचा सुद्धा ID वगैरे ब्लॉक केला जातो आणि तुमच्या सुद्धा प्रोफाईलवर त्याचा परिणाम होतो, तर मग ही गोष्ट कशा पद्धतीने तुमच्यावर परिणाम करते?
ऑर्डर कॅन्सलेशन झालं तर आमचा इन्सेंटिव्ह उडतो डायरेक्ट, म्हणजे जे आम्ही पेट्रोलसाठी पैसे म्हणतोय ते पैसेच आम्हाला देत नाही, आणि त्याच्यात आमची चुकीच नसती, ट्रॅफिकमुळे ऑर्डर आमची डिले होती किंवा कॅन्सल होती. त्यामुळे आम्ही काय करणार अशा ह्याच्यात? जर पेट्रोलचे पैसेच नाही भेटले, Delivery चार्जेस कमी आहे, तर 200-400 रुपयासाठी मी सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत काम करते. काय करायचं आता मी?
आपण बघितलं की आपल्यासोबत या 53 वर्षीय ताई होत्या, त्यांनी संपूर्ण त्यांची कहाणी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यांना नेमकं Delivery देताना काय काय प्रॉब्लेम होतात हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. कोरोना काळामध्ये त्यांचा जॉब गेला आणि त्यांनी त्यानंतर हे काम स्वीकारलं. सध्या त्या एकट्या राहतात, मात्र कंपनीनं ज्या महिला या ठिकाणी डिलिव्हरीचं काम करतायत त्यांचा सुद्धा विचार करणं, त्यांची सुद्धा सेफ्टी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोतसह मयुरी चव्हाण, Kalyan Dombivali.